जय शिवराय मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींना जूनपासून पैसे मिळालेले नाहीत त्या लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची आनंदाची ही माहिती आहे, व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर बघा, आता लाडकी बहीण योजनेचा सध्या आता सप्टेंबरमधला 1500 रुपयाचा हप्ता ऑक्टोबरमध्ये मिळालेला आहे. ऑक्टोबरचा हप्ता ऑक्टोबरमध्येच मिळणार नाही, दिवाळीत मिळणार नाही. तर त्यामुळे तुम्हाला दिवाळीत फक्त 1500 रुपयेच मिळणार आहेत, 3000 रुपये मिळणार नाहीत. दुसरी गोष्ट, आता ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्यापासून आत्तापर्यंत हप्ता मिळालेला नव्हता, 1500 रुपये मिळालेले नव्हते, त्या लाडक्या बहिणींना आता सप्टेंबरमध्ये पैसे आलेले आहेत. म्हणजे ज्या लाडक्या बहिणींचे पात्र, लाडक्या बहिणींचे पात्र असूनही त्यांचे पैसे आले येणं बंद झालं होतं, त्यामुळे त्या लाडक्या बहिणी घाबरलेल्या होत्या आणि त्यांना वाटलं की आपलं या योजनेतून नाव बाद केलं की काय, तर तसं नाही. आत्ता काही महिलांना आता या सप्टेंबर महिन्यामध्ये जूनपासून जे काय पैसे बंद झाले होते त्यांना आता ह्या महिन्याचे पैसे आलेले आहेत आणि इथून पुढे त्यांना आता पैसे सुरळीतपणे कंटिन्यू येत राहणार आहेत. त्यासाठी तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायची आहे, सध्या आता ekyc करणं बंधनकारक आहे. ज्या लाडक्या बहिणींनी ekyc केलेली नाही त्यांनी ekyc करून घ्या आणि ज्यांना जूनपासून पैसे मिळालेले नव्हते आणि आता मिळालेले आहेत त्यांनीही ekyc करून घेणं बंधनकारक आहे. ही महत्त्वाची गोष्ट तुम्हाला करावी लागणार आहे. तर ekyc कशी करायची यावरचा सविस्तर व्हिडिओ आपण बनवलेला आहे, आपल्या चॅनलवरती जा, दुसरा व्हिडिओ तिथे आहे ekyc अगदी सोप्या पद्धतीने सोप्या भाषेमध्ये कशी करायची, हा तिथं थंबनेल आहे, तो व्हिडिओ तुम्ही पहा आणि तशा पद्धतीने व्यवस्थितपणे ekyc करा. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे प्रत्येक महिन्याला 1500 रुपये मिळत राहणार आहेत. ज्या महिलांचे पैसे बंद झाले होते त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची ही आनंदाची बातमी आहे, ही माहिती आहे. सर्व लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ पोचवा आणि काय लाडक्या बहिणींना अजून माहीत नाही की बाबा आपल्या खात्यावरती पैसे आले की नाही, ते कसे चेक करायचे, तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरती टेक्स्ट मेसेज येतो तिथं तुम्ही चेक करू शकता. तुमचं ज्या बँकेचं अकाउंट असेल त्या बँकेमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. शिवाय त्या बँकेचं तुमच्याकडे ॲप असेल तर त्याची हिस्ट्रीमध्ये जाऊन किंवा स्टेटसमध्ये जाऊन तुम्ही स्टेटमेंटमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता की लाडक्या बहिणीचे पैसे आले की नाही. ते ज्या लाडक्या बहिणीचे जूनमधले पैसे येणं बंद झालं होतं जूनपासून, त्या आता विसंबून राहिले, म्हणजे त्यांचं आपल्या अकाउंटकडे लक्ष नाही की बाबा पैसे आपले बंद झाले म्हणून, परंतु त्यांना आता आनंदाचा धक्का बसलेला आहे, धक्का देण्यात आलेला आहे सरकारमार्फत की त्यांना परत सप्टेंबरमधले पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. तुमचे जर पैसे बंद झाले असतील तर तुमचं अकाउंट चेक करा, तुम्हाला त्याचे पैसे मिळालेले असणार आहेत. तर ekyc नक्की करा आणि या योजनेचा सुरळीतपणे व्यवस्थित लाभ घेत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.